जिंदाबाद! शरद पवार जिंदाबाद! शरद पवार जिंदाबाद! नरेंद्र बावटेकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र करणार जनतेच्या हितासाठी हा नरेंद्र बावटेकर आत्मदान करण्याच्या तयारीत इथं आलाय.
हे आंदोलन लोकांसाठी चाललेलं आहे.
सरकारला जाग येत नाहीये. हे सरकार अदानी अंबानीचं सरकार आहे.
हे आंदोलन सर्वसामान्य जनतेसाठी चाललेलं आहे.
हे सरकार अदानी अंबानीचं आहे.
हे आंदोलन जोपर्यंत सरकार समोर येऊन आम्हाला आश्वासन देत नाही, आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
आम्हाला पाहिजे. इथं येऊ द्या. पालकमंत्री येऊ द्या. पालकमंत्री लैंगिक अत्याचार, मोफत शिक्षण, मोफत शिक्षण, पोलीस खात्यातला भ्रष्टाचार, पोलीस खात्यातला भ्रष्टाचार.
थांबलाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
तरुणांना रोजगार मिळावा यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून पुण्यातल्या PMC metro स्थानकातल्या मेट्रो ट्रॅक वरती उतरून आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जे काही गेल्या अनेक दिवसांपासून गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढतंय, त्याच्या निषेधार्थ आणि तरुणांना रोजगार मिळावा यासाठी पुणे महानगरपालिकेच्या मेट्रो ट्रॅक वरती उतरून या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आंदोलन केलं जात आहे. नेमके त्यांच्या काय मागण्या आहेत ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. या ठिकाणी मेट्रोच्या ट्रॅक वरती उतरून तुम्ही आंदोलन करताय, काय मागण्या करताय?
अहो, आमच्या मागण्या हेच की पदवीधरांना रोजगार मिळाला पाहिजे, शासकीय खात्यातला भ्रष्टाचार थांबला पाहिजे, पोलीस खात्यात आत्ता घोटाळा 300 कोटीचा तो कुठे गेला ह्याची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली गेली पाहिजे. मुख्यमंत्री झोपून बसलेत, महामार्ग 400 कोटी खर्च करतात, त्या 400 कोटी खर्च करण्यापेक्षा ह्या पदवीधरांना पहिले नोकऱ्या द्या, त्यांच्यासाठी 2 कोटी कंपनी टाका, आमच्या स्थानिक लोकांना न्याय मिळाला पाहिजे. गरिबांची पिळवणूक होती, ही पिळवणूक थांबली गेली पाहिजे. पैशावाल्याला नोकरी मिळते, गरीब रस्त्यावर बसतात. पदवीधर झाले, CA, MCA झालेले पोर आहेत, त्यांना अजून नोकऱ्या नाही आहेत, त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. सर्वसामान्यांसाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय. आणि शरद पवारांनी सांगितलं, मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही घाबरू नका. 80% समाजकारण, 20% राजकारण. त्यामुळे ह्या सगळ्या गरिबांना नोकऱ्या मिळाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. वेळ पडली आम्ही स्वतः आत्मदहन करू.
चुकीच्या ठिकाणी आंदोलन करताय असं वाटत नाही?
चुकीचं ठिकाण नाहीये, त्याशिवाय ते जागे होणार नाहीये, त्याशिवाय यांना कळणार नाहीये. रस्त्यावर उतरल्यावर यांना कळतं. कळालं का नाही? यांनी आंदोलन उधळून लावलं असतं. आम्ही मेलो तो मेलो, सरकारला कळायला पाहिजे.
नरेंद्रजी, काय सांगाल, आंदोलन करताय या ठिकाणी?
आज सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आम्ही सगळे तरुण तरुणी आणि सर्वसामान्य जनता, माझे सगळे अरे अर्धे इथे एकत्र झालेलो आहे आम्ही. आज पुणे शहरातील तरुण तरुणी उच्च शिक्षित पदवीधर आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीये, त्या सगळ्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. ते जोपर्यंत नोकऱ्या मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, मेलो तरी चालेल. आज इथं आत्मदहन करण्याच्या तयारीत मी आलेलो आहे.
पोलीस तर मला ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
येऊ द्या ना, कोण माझ्या अंगाला हात लावतो बघतो मी. जनतेच्या हितासाठी मी आज उतरलोय.
तुमच्या हातामध्ये पेट्रोल दिसतंय.
हो, पेट्रोल घेऊन आलोय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
या ठिकाणी जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही, अशी प्रतिक्रिया जी आहे ती नरेंद्र या ठिकाणी पावटेकर यांनी दिलेली आहे. यासोबतच आपण या ठिकाणी पाहिलं तर पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. त्या आंदोलकांना अडवण्यासाठी, त्यांना थांबवण्यासाठी या ठिकाणी पोलीस देखील पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच पुण्यातल्या PMC म्हणजेच पुणे महानगरपालिकेच्या मेट्रो ट्रॅक वरती उतरून सध्या हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलकांना कुठेतरी ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणी पोलीस देखील आलेले आहेत आणि एकूणच आता यांच्या या मागण्यांचं पुढे नेमकं काय होतं हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHAR live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.